लोकशाहीमध्ये कोणत्याही परिस्थितीत सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता पाहिजेच. कदाचित एखाद्या पक्षाला अगदी फाजील बहुमत जरी मिळालेलं असलं तरी विरोधी पक्ष नसेल तर त्या सभागृहात झालेल्या निर्णयांना काही अर्थ नसतो. ती चर्चा एकतर्फी असते. म्हणून जेव्हा इंग्लंडला जी लोकशाहीची जननी आपण म्हणतो, तेव्हापासून आजपर्यंत तिथं त्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नाही असं कधी घडत नाही. आत्ता सध्या भारतामध्ये एकपक्षीय राज्य या देशात आणून हुकुमशाही आणायची आहे, हिटलरशाही आणायची आहे आणि हिटलरशाही ज्यांना मान्य आहे त्यांच्याकडे आज सत्ता आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत सभागृहात विरोधी पक्ष आपण नेमायचा नाही असा त्यांनी निर्णय केलेला आहे. भ्रष्ट मार्गानं आलेलं हे सरकार आहे. निवडणुकीच्या मार्गाने जरी आलं असेल तर त्यांच्या भ्रष्टाचाराचे अनेक प्रकार आणि अनेक प्रकरणं आज बाहेर आलेली आहेत. तेव्हा आज जे आम्ही निदर्शनं केलेली आहे ही आज टोकन स्वरूपातली आहेत, ती सबंध महाराष्ट्रावर जावीत आणि जनतेनं या सरकारला सांगावं की तुम्ही जर ही निवडणूक या याच्यामध्ये जर विरोधी पक्ष नेता नेमणार नसाल तर आम्ही जनता तुमचं सभागृह चालू देणार नाही.
आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.